मंडळी, मी आज इथं ना माझी माझी scootyवर बसण्याचा प्रयत्न करते. कधी कधी माझा भावना कंटाळा करतो मला उचलून घ्यायचं. सो बघा माझे एफर्ट्स, मी स्वतःहून बसण्याचा प्रयत्न करते, कशी बसते बघा. तर रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी चालली आहे रानात हरभरा उपटायला. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मी रानात गेले होते, म्हणजे आधीच्या ब्लॉगमध्ये, पण तेव्हा एक काम वगैरे केलं होतं. सो आता मी काम करणार आहे आणि आम्ही रानात कसे जातोय, काय करतोय हे सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला हे पण कळेल की मला शेतात काम करता येतं की नाही, कारण आधीच्या कधी मी ब्लॉगमध्ये वगैरे दाखवलेलं नाही आहे ना की सांगितले की मला शेतात काम करता येतं की नाही.
आम्ही आता चालत चालत.
विराजला वाटले खरंच मला सोडून जातात की काय, म्हणतो येतो मी चालत चालत, तुम्ही जावा.
आयो केवढा खड्डे
जमिनीमध्ये पाईपलाईन टाकली पाणी.
हे बघा आलो. चालतंय scootyवर. आयो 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 आयो, चल डुब्ब डुब्ब होतंय. अबो बाबो आयो I know तिकडे बघ. चाललंय आम्ही गावात शेतात.
डेंजर रस्ता आहे बाबा.
हा डेंजर आहे.
मी पण बघू का?
डर डर टेम्पोवर येताना नुसतं फटफट ढट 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 होत होत माग बसल्या. आणि त्याच्या आधी तर माग बम सापडलं जोरात त्याच्या.
वावरात गेल्यावर ना विराजला उतरून दिलं होतं आधीच, आणि त्यांनी मला डायरेक्ट जिथं काम करतोय तिथं गाडीवरच नेलं होतं.
हे आले, हे बघा चालले तिकडं. तर बरं कुठे गेले? आले हरभरा घुशीत घुशीत गाडी. आणि मम्मी बोलतोय
कोणीतरी न्या मला
बिना नंबरच्या भाभी नाही का म्हणली? अगं बाय, चालल्या पकडीच्याच गाड्या.
प्लेट बदलून घ्यायची ना मग त्याची.
आलेच.
छोटा shetkari, बाय बाय स्वराज.
मोठा shetkari.
होय, दमला काय? त्याला गाडीत बसवायचं ना.
साठी टाकल्यात 5000 मला द्यावं लागतील, मग काढून देईन.
बाळावानी आणि हे घे, ग्लास घे.
कोणीतरी
इकडे आणा, नाही तुम्ही केलं असतं.
ती.
इकडे फिरताय तुम्ही.
काय माहिती.
आम्ही आणला होता सरबत.
कळना आता ते जानेवारीतच कळणार तर काय.
आणि कोणत्या पोराला सांगितलं मी?
तिने तिघी बोट मध्ये
हे
हा हा सरबत आहे.
हे सरबत आहे.
अण्णा का बघून तुम्हाला काय वाटत बरं?
अण्णा का लायसन आहे का नाही?
मग
अण्णा का बघून आता अण्णा का तशीच लांब टोपी अशी साईडने आलंय.
आपण त्याला कवड्या नाहीत ना त्याला.
थोडंफार आपण
बा मामाला पण देते हा बॉटल एक, ती दुसरी दे वाटलंस तर.
स्टार्ट मग
हा स्टार्ट.
चाललंय का हरभराचे. सगळ्यांनी गड्या बांधल्या बघा, असे गड्ड्या गड्ड्या बांधल्यात आणि मी
गड्या बांधल्यात का?
हा, आण आण पटापटा.
घेऊन टाकायचे. असं चाललंय काम.
पप्पा खवळायला लागलं, चला म्हणलं आपण पण जरा काम करूया, नाहीतर मी तर खरं तर व्हिडिओसाठीच आले होते. म्हणलं चला एक मस्त ब्लॉग तरी बनेल. तर नंतर मग खूप सारं काम केलं, म्हणजे मी 100-200 गड्ड्या तरी नक्कीच बांधल्या असतील. पप्पा म्हणतात बाबा हिले फास्ट बांधते. नंतर नंतर कटाळले होते ते माझ्या पुढं हरभरा आणून टाकायला, एवढ्या पटापटा मी गड्ड्या बांधून त्यांना दिल्या. त्यानंतर मग म्हणलं पटकन नाही का थोडंसं व्हिडिओ बनवायला मोकळं हात राहतील म्हणजे, म्हणून मी पटापटा बांधते, ते टाकतच होते आणून. नंतर म्हणलं मर्दे गड्या मी नाही बांधणार, पटापटा हळूहळू टाइमपास करावा.
नाही घ्यायला लागत.
हो त्याच चालू.
मावलं दे.
चला खेळ इथे. इथं माझ्या गड्ड्या बांधून मोकार झाल्या, टाकल्यात पण 100-150च्या वर झाल्या असतील. 3 4 6 8 9 10 11 12 13
7
टाक जरा, टाक जरा, टाक.
14 15 16 17 18 19 20. त्याच्यावरच गेला. किती 100 गड्ड्या उपटून बांधून झाल्या.
हा का? स्वराज,
गोल काहीतरी घालत नुसतं तसं नको.
ए स्वराज, हे.
बस बस येईन त्या. विराज हे कुठे कुठं पडला येडे?
एवढाच राहील, एवढाच हरभरा डाळ बिळ कुठं नाही ना, हाय नाही तर तिच्याकडे दिले दोन मोठी.
माऊ स्वराज,
कुठे आली का बाई तू?
ए स्वराज.
पहिल्यांदा आली असं रानात. विराज पण.
पहिल्यांदा आलाय विराज पण पहिल्यांदा आला असं आपल्या ह्या वावरात.
जलामल्यास जलामल्यास.
हा दोन दुसऱ्या
बया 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 बया.
हा मग त्या दिवशी पण पहिल्यांदाच आला ना, मगाशी आला तेव्हा.
आता कस काय, आता दुसऱ्या वेळा.
आता पण कालच ना हरभऱ्यासाठीच ना असं म्हणतोय.
अयो तिकडे जा तिकडे.
मोठा जम मारते.
हे बघ कसे तोंड चाललेत
बरी करा.
तुझ्यावर.
हे बघ कसे चालल्यात.
थकलो आई.
हा बोल पुढचा डायलॉग.
गोड लागतो हरभरा खायला.
आई पुढे जास्त आहे, मग आपण दोघं मागं बसायचं का, तू आणि मी?
आमच्या टन उडी मारून खाली पडू.
काय काढायचं होतं ना ते काढलं.
मी पडल,
बाबाची गाडी टन टन उडती.
बरं.
मम्मी पडल, मी बघ उडी मारून
हा.
काय खत काय वापरलं कसं वापरलं?
दाखवल.
ते नंतर लगेच नाही.
फक्त तू माझा व्हिडिओ काढाय व्लॉग मध्ये, मी टन उडी मारल टांगवर.
हा हा,
बोचा वापरताना व्हिडिओ काढू आपण त्याला.
चालताना बोचा नाही आवडणार. तू हाय, तू असं का व्हिडिओ काढाय सांग.
काय असतं?
आई आहे.
अरे मग आई असली तरी आपटाय तिच्या हातात आहे का? आपटायचं आपटणारच आहे.
मी तर पायावर जम्प मारून येणार ना बंबर कस काय असं येऊन असं पडणार
आता लागला खेळायला हे.
घरी जायच्या टायमाला
कधी पडला का टेम्पो आतापर्यंत?
नाही.
हा, मग कसं काय माहित असेल तुला तू पायावर पडशील म्हणून?
नाही, एक भारी सीट आहे टेम्पो.
कुठं
वर टपाडावर.
दोन पाय मोडकी मरे.
ते नाही डायरेक्ट लगेच. हा, हे राहू दे ना इथंच मग आता. हे
ते बी वर टाका ना, पण घरी काढायचंय ते पण टाका ना वर, नाही तर वर टाका पण.
बस एवढी टाकू ना
आई माझी स्पेशल सीट आहे आज, मी त्याच्या
वर मी काय काय करू घरी गेले.
होता.
हे बॅगेत टाका मी पिशवीत.
चला चला आता घरी जायचं. पडला.
चढत आहे टेम्पोवर.
जा तुझा वर, मी आले
कुठं चढलाय? वर चढला का?
असं
तुझ्या मागं, चल.
बसशील का नीट, नाही तर येशील खाली टपाडावरून.
आज काय जगत नाही बा टेम्पो.
आय इथं काय पायच नाही ठेवायला, इथं जागा आहे.
टेम्पो नाही तर.
अरे तिच्या लोड नाही.
वय वय पडलं का? ए चढलो.
मग पाय पाय जा आम्ही.
आले बल्ले बल्ले खल्ले हल्ले खल्ले मागो खाली.
हा ना, काय पाय पाय न्यायची का माणसं?
एखादा यंत्र एखादा ट्रिप केलं असतं तर काय झालं?
चलो ऊपर चलो.
ये बाई सोडून.
कोणाला नाही यायचंय लगेच.
हा
सरबरा
मग नाही तुम्ही इथंच राहील.
इथंच राहायचं त्यांना.
उठून दे, काय नाही.
ती पिशी
बल्ले बल्ले हम ऊपर बैठे.
जा.
तू ना अण्णा पुढंच बसले असते मग.
मग काय धरून बसून चांगली.
ए
एवढं का बस.
काय
मा पोरग घे, एक कुठं बसली घेते इथं.
ये ना माय.
ते मामाच्याच माग हिंडत आहे.
गाडी काय नाही मग येईन माझ्यापासून.
मामाला नाही ना घेता यायचं तुला, तर तू पडशील आणि त्यालाही घेऊन पडशील.
हे काय ते?
असं आहे तुम्ही दोघं.
हा तीच अशी गाडी ना. अयो कसं झालं त्याचे सॉक्स. चालली गाडी.
तिकडच पाहिजे.
बाय स्वराज.
दे ना आजी का, दे ना बा, जा ना, दे ना आजी का, दे आजी का पुढं.
कोण आहे मागं?
कोण नाही माग.
बरं ठेवून देत ना म्हणून.
हल्या हल्या.
कुत्र्या गेली माणसं, आम्ही दोघंच राहिलो आदत आपटत जायला.
बुटात आहे बुटात.
तर अशी होती मंडळी आपली हरभरा ट्रिप, शेती ट्रिप. जाऊया आता घरी. मागच्या व्लॉगमध्ये मी काम नव्हतं केलं, मागच्या वेळेस शेतात आलते तेव्हा, आता लय काम केले.
तोडली माहिती चप्पल तिच्या आईला.
150 150. कोणती चप्पल तोडली ही?
नाही, ते स्पार्कची.
आता चांगला 150 हरभरा भाडला असेल मी, काय माहिती काय बांधला.
हे काय घरी घेऊन जायचे का?
आता चाललोय घरी, बघू घरी चहा बीच्या व्लॉगमध्ये भेटू तुम्हाला.
काढ पाय. दीवाने तेरे सारे खेल छबीले,
हे कसं एवढा ते बघा.
होट रसीले तेरे होट रसीले. You see, you see,
आईची गाडी राहू दे तिला, हिंडा फिरा घरी बसन.
गाडी
नाही बनिया मग करून लागत बाबा. सनस्क्रीन तर कुठं वाहून गेला असन.
तकलीफ काढावं लागते गाडी.
असं सरळ सरळ चल ना तू, आडवा आडवा चलवतो मग.
उठ.
रस्ता एवढा डेंजर असते की ब्लॉग काही येताना बनवला नाही. मग घरी आलो, हातपाय तोंड धुतलं आणि रोजच आपलं चहा केला मस्तपैकी. म्हणलं आता लगेच स्वयंपाकाला पण लागावं. त्यानंतर मग स्वयंपाक पण केला. स्वयंपाकाला आज केलं होतं खिचडी भात आणि पावट्याचं वाटाण्याचं कालवण. सो इथं बघा मी जेवतोय सगळे. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर काय करायचं आहे तुम्हाला माहितीच आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Bye bye.